नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण सर्वनामाचा समोरचा जो पडणारा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम हा बघणार आहोत. तर आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणायचं ते सर्वप्रथम आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या तासामध्ये आपण प्रश्नार्थक सर्वनाम कशाला म्हणायचं हे बघितलं होतं. आत्ताच्या तासामध्ये आपण आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणायचं ते बघणार आहोत. आता जे आत्मवाचक सर्वनाम आहे या आत्मवाचक सर्वनामालाच निजवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं. बघा आत्मवाचक सर्वनामालाच काय म्हटलं जातं? निजवाचक सर्वनाम. ठीक आहे, काय म्हटलं जातं? निजवाचक सर्वनाम. आता निजचा अर्थ इथं जो आहे लक्ष द्या, कारण की बोली भाषेमध्ये निजचा अर्थ काय होतो भावड्या, बरोबर आहे की नाही? पसर असा होतो, म्हणजे झोपणे असा बी होतो, बरोबर आहे की? घरचे कधी कधी म्हणते, बरोबर आहे की नाही, तू ते डबडं म्हणजेच मोबाईल घेऊन बसलेला असेल तर तो घरचे म्हणते निज पसर, बरोबर आहे की नाही? ते निज नाही, तर या निजचा अर्थ स्वतः असा होतो. निजचा अर्थ काय होतो? स्वतः असा होतो. ठीक आहे, आणि आत्मवाचकला निजवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं, आणखी त्याला स्वतःवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, स्वतः वाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं. आता निजवाचक, बरोबर आहे, स्वतःवाचक आणि आत्मवाचक सर्वनाम ही तिन्ही सुद्धा एकच आहे, वेगवेगळे नाहीयेत. मग आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणणार, पहिलं ते डोक्यामध्ये घ्या. ठीक आहे, लक्ष दे. ज्या सर्वनामांचा वापर आपण स्वतः या अर्थानं करू शकतो त्या सर्व सर्वनामांना काय म्हणणार? आत्मवाचक सर्वनाम. डोक्यामध्ये ठेव, ज्या सर्वनामांचा वापर स्वतः या अर्थानं केला जाऊ शकतो त्याला काय म्हणणार? आत्मवाचक सर्वनाम म्हणणार, म्हणजे त्यांना निजवाचक सर्वनाम म्हणणार, म्हणजेच त्यांना स्वतःवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हणणार. परत एकदा सांगतो, ज्या सर्वनामांचा वापर स्वतः या अर्थाने केला जातो त्यांना आत्मवाचक सर्वनाम असं म्हटलं जातं. ठीक आहे, ज्या सर्वनामांचा वापर स्वतः या अर्थाने केला जातो त्यांना आत्मवाचक सर्वनाम असं म्हटलं जातं. मग अशी कोणती सर्वनाम आहे की ज्यांचा वापर आपण स्वतः या अर्थाने करू शकतो? तर लक्ष द्या, त्यामध्ये आपण हे सर्वनाम जे आहे याचा वापर आपण स्वतः या अर्थाने करू शकतो. ठीक आहे, पहिलं कोणतं आहे? आपण. त्यानंतर दुसरं स्वतः, आपण स्वतः, आणि त्यानंतर आहे निज. हे तीन जी सर्वनाम आहे यांचा वापर आपण स्वतः या अर्थाने करू शकतो, म्हणून या तीन सर्वनामांना आत्मवाचक सर्वनाम असं म्हटलं जातं. लक्ष द्या, आपण, स्वतः आणि निज या सर्वनामांचा वापर आपण स्वतः या अर्थाने करू शकतो, म्हणून या तिन्ही सर्वनामांना आत्मवाचक सर्वनाम असं म्हटलं जातं. त्यानंतर लक्षात ठेवायचंय की निजचा अर्थ जो आहे, मी पहिल्यांदाच सांगितला की स्वतः असा होतो. निजचा अर्थ काय होतो? स्वतः असा होतो. त्यानंतर दुसरी गोष्ट डोक्यात ठेवायची, निश्चित आत्मवाचक असलेलं सर्वनाम कोणतं आहे तर निज हे आहे. निश्चित आत्मवाचक असलेलं सर्वनाम कोणतं आहे तर निज आहे. ठीक आहे, आता लक्ष द्या, आपण आणि स्वतः तुम्ही पुरुषवाचक सर्वनामात सुद्धा बघितलेले, परंतु पुरुषवाचक सर्वनामात ती वाक्याच्या सुरुवातीला येतात, म्हणजे वाक्यामध्ये ती कर्ता म्हणून आलेली असेल. ठीक आहे, लक्ष द्या, आपण आणि स्वतः ही तुम्ही पुरुषवाचक सर्वनामामध्ये सुद्धा बघितली. ठीक आहे, आता आत्मवाचक मध्ये सुद्धा ती आहे, मग दोघांमध्ये फरक आहे. ठीक आहे, जेव्हा आपण आणि स्वतःचा वापर आपण वाक्यामध्ये स्वतः या अर्थानं करू त्यावेळी ती काय असणार आहे? आत्मवाचक असणार आहे. त्यासाठी अगोदर दोन मुद्दे डोक्यात ठेवायची, जे आपण आणि स्वतः जेव्हा एखाद्या नामानंतर आले किंवा सर्वनामानंतर आले तेव्हाच ती आत्मवाचक असतात. ठीक आहे, लक्ष द्या, काय सांगितलंय, जर एखादं नाम आलं, नामानंतर जर सर्वनाम आलं, ठीक आहे, नामानंतर जर आपण आलं, सर्वनाम जे आहे कोणतं आपण, ठीक आहे, नामानंतर जर आपण आणि स्वतः आलं तरच ते आत्मवाचक असणार आहे, नाहीतर नाही. आता हा ह्या नियमाला सुद्धा अपवाद आहे. ठीक आहे, त्यानंतर किंवा एखादं सर्वनाम अगोदर आलं, एखादं सर्वनाम अगोदर आलं आणि त्यानंतर जर आपण आणि स्वतः आलं, त्यानंतर जर आपण आणि स्वतः आलं त्याच वेळेस ते आपण आणि स्वतः आत्मवाचक असणार आहे. ठीक आहे, लक्ष द्या, जेव्हा अगोदर आपण आणि स्वतःच्या अगोदर एखादं नाम आलं आणि त्यानंतर आपण आणि स्वतः आलं तरच आत्मवाचक. त्यानंतर आपण आणि स्वतःच्या अगोदर एखादं सर्वनाम आलं आणि त्यानंतर आपण आणि स्वतः आलं तरच आत्मवाचक, नाहीतर आत्मवाचक नाही. ठीक आहे, चला द्या लक्ष. मी स्वतः मेहनत करतो, मी स्वतः मेहनत करतो. आता हे जे वाक्य आहे लक्ष द्या, मी स्वतः मेहनत करतो हे जे वाक्य आहे यामधलं स्वतःची जी जात आहे याच्यामध्ये दोन सर्वनाम आलेली आहे. पहिलं सर्वनाम आहे मी आणि दुसरं सर्वनाम आहे स्वतः. या वाक्यातली मीची जर जात विचारली तर ती येणार प्रथम पुरुषवाचक. विचारलंय काय ते खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, मीची जात विचारली सांगा प्रथम पुरुषवाचक, काय येणार? प्रथम पुरुषवाचक. डोक्यात ठेवा, याच्या अगोदरचे सर्व व्हिडिओ अपलोड आहे, सर्व व्हिडिओ पहा आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका सोडवायला घ्या.
त्यानंतर तुम्ही लेक्चर कसं आहे ते ठरवा. ठीक आहे, मीची जात जी आहे प्रथम पुरुषवाचक आहे. ठीक आहे, प्रथम पुरुषवाचक. आणि इथं स्वतःची जात जी येणार आहे ती आहे आता आत्मवाचक. ती काय आहे? आत्मवाचक म्हणजेच निजवाचक किंवा आपणच त्याला आणखी म्हणतो स्वतःवाचक. लक्ष द्या, आता या स्वतःच्या अगोदर मी आलाय, कारण की कर्ता कोण आहे, बरोबर आहे, मेहनत करणारा कोण आहे तर मी आहे, म्हणजे कर्ता झालंय, कर्त्यानंतर आलंय, बरोबर आहे. म्हणजे मी सांगितलं सुरुवातीलाच, नामानंतर किंवा सर्वनामानंतर जर आपण स्वतः आलं तर ते काय असतं? आत्मवाचक असतं. ठीक आहे, मी स्वतः मेहनत करतो हे झालं आत्मवाचक. परंतु जेव्हा असं म्हटलं स्वतः मेहनत करतो, स्वतः मेहनत करतो, आता वाक्यामध्ये फरक आहे, स्वतः मेहनत करतो, आता मात्र स्वतःची जात येणार प्रथम पुरुषवाचक. काय येणार? प्रथम पुरुषवाचक. डोक्यामध्ये ठेवा, प्रथम पुरुषवाचक. दोघांमधला फरक सुद्धा सांगू राहिलो, लक्ष द्या. मी स्वतः मेहनत करतो यामधली स्वतःची जात आहे आत्मवाचक. त्यानंतर स्वतः मेहनत करतो यामधल्या स्वतःची जात आहे प्रथम पुरुषवाचक. कारण की हे स्वतः मी माझ्या नावाऐवजी वापरलंय कर्ता म्हणून, म्हणून हे काय आहे? प्रथम पुरुषवाचक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा समोर, तू स्वतः, तू स्वतः अभ्यास कर, तू स्वतः अभ्यास कर, तू स्वतः अभ्यास कर. आता इथं लक्ष द्या, तू नंतर काय आलंय? स्वतः आलंय. तू नंतर काय आलंय? स्वतः आलंय. मग इथलं स्वतः जे ते आहे ते आहे आत्मवाचक. ते काय आहे? आत्मवाचक. कारण की ते काय तर सर्वनामानंतर आलंय म्हणून ते काय आहे? आत्मवाचक आहे. आणि जर तुम्हाला याच वाक्यातली तूची जात विचारली तर ही काय येणार? द्वितीय पुरुषवाचक येणार. काय येणार? द्वितीय पुरुषवाचक. थोडंसं बारकाईने लक्ष द्या, बरोबर आहे की नाही? म्हणजे हर एक तुमचा जो डोक्यामध्ये निर्माण होणारा प्रश्न आहे तो सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील, बरोबर आहे. परंतु तू स्वतः अभ्यास कर म्हटलं तर यामधला स्वतः झाला आत्मवाचक. परंतु जेव्हा असं म्हटलं जाईल स्वतः अभ्यास कर, स्वतः अभ्यास कर, आता मात्र स्वतः अभ्यास कर, आता मात्र या स्वतःची जात बदलणार, या स्वतःची जात काय होणार तर द्वितीय पुरुषवाचक होणार. काय होणार? लक्ष दे, काय होणार? द्वितीय पुरुषवाचक. काय होणार? द्वितीय पुरुषवाचक. कारण की बदल आहे, कारण की इथं स्वतः जे आहे ते बरोबर आहे की नाही, समोरच्याच्या नावाऐवजी म्हणजे ज्याच्याशी बोलतोय त्याच्या नावाऐवजी वापरू राहिलो कर्ता म्हणून, हे म्हणून काय होणार? द्वितीय पुरुषवाचक होणार. ठीक आहे, चला द्या लक्ष. समोरचा मुद्दा, जर म्हटलं ती स्वतःहून, ती स्वतःहून ती स्वतःहून <clears throat> ती स्वतःहून गावाला गेली, ती स्वतःहून गावाला गेली, ती स्वतःहून गावाला गेली. लक्ष द्या, यामधला स्वतः जे आहे हे आहे आत्मवाचक, कारण की हे कोणानंतर आलंय, ती नंतर आलंय, बरोबर आहे की नाही? म्हणजे नामानंतर किंवा सर्वनामानंतर स्वतः येऊ राहिलं, म्हणून ही तीची जात काय झाली, तर लक्ष द्या, तीची जात इथं झाली तृतीय पुरुषवाचक. काय झाले? तृतीय पुरुषवाचक. आणि स्वतःची जात जेव्हा विचारल त्यावेळेस ती असणार आत्मवाचक. ती काय असणार? आत्मवाचक. लक्ष द्या, स्वतःची जात आत्मवाचक, तिची जात तृतीय पुरुषवाचक. त्यानंतर जर म्हटलं, लक्ष द्या, पंतप्रधान, पंतप्रधान स्वतः समारंभाला हजर राहिले, समारंभाला हजर राहिले. पंतप्रधान स्वतः समारंभाला हजर राहिले. यामधला स्वतः जे आहे हे आहे आत्मवाचक. लक्ष द्या, कारण की या अगोदर पंतप्रधान हे नाम आलेलं आहे. ठीक आहे, पंतप्रधान हे काय आलं, नामानंतर स्वतः आलं, म्हणून हे काय झालं, आत्मवाचक झालं. काय झालं? आत्मवाचक. ठीक आहे, तुम्हाला व्यवस्थित समजत असेल. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला द्या लक्ष, समोरचं उदाहरण बघा. आर्चीने आर्चीने स्वतःहून आर्चीने स्वतःहून परशाला फोन केला. आर्चीने स्वतःहून परशाला फोन केला. या वाक्यामधलं स्वतः जे ते आहे आत्मवाचक. ते काय आहे? आत्मवाचक. लक्ष द्या, का आत्मवाचक आहे? कारण की स्वतःच्या अगोदर आर्चीने, बरोबर आहे की नाही, हे नाम आलेलं आहे. ठीक आहे, नामानंतर स्वतः आणि आपण आलं. ठीक आहे, किंवा सर्वनामानंतर आपण आणि स्वतः आलं तेव्हा ते काय असणार आहे? आत्मवाचक असणार आहे. त्यानंतर जर म्हटलं तो आपणहून, तो आपणहून तयारीला लागला, तो आपणहून तयारीला लागला. आता या वाक्यामधल्या सुद्धा लक्ष द्या, आपणची जात जी असणार आहे ती असणार आहे आत्मवाचक. ती काय असणार आहे? आत्मवाचक. कारण की तो नंतर आपण आलाय, तो नंतर काय आलाय? आपण आलाय, म्हणून इथल्या आपणची जात काय असणार आहे? आत्मवाचक असणार आहे. भरपूर उदाहरणं झाली. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. जेव्हा लक्षात ठेवायचंय फक्त आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणायचं, आपण आणि स्वतः यांचा वापर जेव्हा आपण लक्ष द्या, आपण आणि स्वतःचा वापर आपण जेव्हा स्वतः या अर्थानं करू त्यावेळेस आपण आणि स्वतः का असणार आहे? आत्मवाचक असणार आहे. ओळखणार कसं? तर डोक्यात ठेवायचंय, ज्या आपण आणि स्वतःचा वापर जेव्हा एखाद्या नामानंतर किंवा सर्वनामानंतर केलेला असेल, आपण आणि स्वतःचा वापर एखाद्या नामानंतर किंवा सर्वनामानंतर केला असेल तर आपण आणि स्वतः त्या वाक्यामधलं जे असतंय ते असतंय आत्मवाचक. का असतंय? आत्मवाचक. बघा समोरचं एक वाक्य, पक्षी निज बाळासह बागडती, पक्षी निज बाळासह बागडती, पक्षी निज बाळासह बागडती. ठीक आहे, पक्षी निज बाळासह बागडती. या वाक्यामध्ये निज हे जे आलंय, बरोबर आहे की नाही, हे काय तर आत्मवाचक सर्वनाम म्हणून आलेलं आहे. ठीक आहे, याच्या अगोदर काय आलंय? पक्षी हे नाम आलेलं आहे. ठीक आहे, निज या वाक्यामध्ये काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं विचारलं जाईल निश्चित आत्मवाचक असलेलं सर्वनाम कोणतं, तर डोक्यात ठेवायचंय निश्चित आत्मवाचक असलेलं सर्वनाम आहे निज. त्यानंतर समोरचा मुद्दा, एखाद्या वाक्यामध्ये काय होतं, स्वतः, बरोबर आहे, सुरुवातीला आलं तरी ते काय असतंय? आत्मवाचक असतंय. केव्हा लक्ष द्या, जसं म्हटलं स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आता या वाक्यामध्ये स्वतः जरी वाक्याच्या सुरुवातीला आलंय तरी ते आत्मवाचक आहे का ते सुद्धा सांगतो, कारण की यामधलं स्वतः ना बोलणाऱ्या स्वतःच्या नावाऐवजी वापरू राहिला ना समोरच्यासाठी वापरू राहिला. हे जे वाक्य आहे ते संपूर्ण मनुष्य जातीला उद्देशून बोललेलं आहे, म्हणून यामधलं स्वतः वाक्याच्या सुरुवातीला जरी आलंय तरी ते काय आहे? आत्मवाचक आहे. ठीक आहे, किंवा म्हटलं स्वतः टाकीचे घाव सोसल्याशिवाय, स्वतः टाकीचे घाव सोसल्याशिवाय, स्वतः टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. ठीक आहे, आता या वाक्यामध्ये सुद्धा स्वतः वाक्याच्या सुरुवातीला जरी आला असलं तरी हे आत्मवाचक आहे, कारण की हे संपूर्ण वाक्य मनुष्य जातीला उद्देशून बोललेलं आहे. चला त्यानंतर लक्ष द्या, जेव्हा तुम्हाला आपण या सर्वनामाची जात विचारल, लक्ष द्या, आपण या सर्वनामाची जात विचारली, आपण या सर्वनामाची जात विचारली तर सांगायची पुरुषवाचक. काय सांगायची आहे? पुरुषवाचक. डोक्यात ठेवायची. आपण या सर्वनामाची जात विचारल्यावर तुम्ही काय सांगणार? पुरुषवाचक. परंतु जेव्हा तुम्हाला स्वतःची जात विचारली जाईल, स्वतः या सर्वनामाची जात सांगा, तेव्हा सांगणार तुम्ही आत्मवाचक. काय सांगणार? आत्मवाचक. प्रश्न जसा विचारला जाईल तसं लक्ष द्या. जेव्हा तुम्हाला असा प्रश्न येईल आपण या सर्वनामाची जात सांगा, तुम्ही उत्तर काय सांगणार? पुरुषवाचक. आणि जेव्हा तुम्हाला असा प्रश्न येईल स्वतः या सर्वनामाची जात सांगा, तेव्हा तुम्ही सांगणार आत्मवाचक. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
ठीक आहे.